चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण आपल्या महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या टॉपिकवर छोटासा व्हिडिओ घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये जे काही पात्रता आहे माझी लाडकी बहीण योजनेसाठी, मूळ कोणते मूळ कागदपत्रे लागणार आहेत, ओके, उत्पन्न किती असायला हवं आणि जर तुम्हाला याच्या आधी कोणत्या जर योजनेचा लाभ मिळत असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरतात की अपात्र ठरतात हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये डिटेल बघणार आहोत. ओके, सो बघा मित्रांनो, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा जो अर्ज आहे याचा अर्ज आजच म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीसपासून ऑनलाईन स्वरूपात सादर करण्यास सुरुवात झालेली आहे. आणि हा जो ऑनलाईन अर्ज आहे हा ऑनलाईन अर्ज आपल्याला नेट कॅफेमध्ये किंवा स्वतःच्या मोबाईलमध्ये सुद्धा भरता येणार आहे. ओके, तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला कोणकोणते दाखले लागणार आहेत, ओके, ते सर्व आपण डिटेल्समध्ये या ठिकाणी बघणार आहोत. ओके, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी उत्पन्न दाखला आणि तुमचा जो उत्पन्न आहे मित्रांनो तो अडीच लाखपेक्षा कमी असायला पाहिजेत. अडीच लाखपेक्षा जर तुमचा वर उत्पन्न असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. अंडरस्टँड? ओके, सो त्याच्या उत्पन्न दाखला, त्याच्यामध्ये तुम्हाला रेशन कार्ड आलं, आधार कार्ड पाहिजेत, पासपोर्टसुद्धा पाहिजेत. ओके, पासपोर्टसुद्धा तुम्हाला कंपल्सरी आहे, एक पासपोर्ट पाहिजेत. ओके, सो त्याच्यानंतर जे रहिवासी दाखला आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये बघा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे फक्त आपल्या महाराष्ट्रातील तमाम ज्या बहिणी आहेत त्यांच्यासाठीच आहे, पुरुषांना ही योजना नाही आहे मित्रांनो. ओके, सो बघा मित्र आणि मैत्रिणींनो, या ठिकाणी जो रहिवासी दाखला आहे, ओके, सो बहिणीचा जो शाळा सोडल्याचा जो दाखला आहे, ओके, तो लिव्हिंग सर्टिफिकेट आहे ती आवश्यक आहे, रेशन कार्ड आवश्यक आहे, आधार कार्ड आवश्यक आहे, लाईट बिल आवश्यक आहे आणि विवाहित स्त्री असल्यास ओके जो त्यांचा जो मॅरेज सर्टिफिकेट आहे तो मॅरेज सर्टिफिकेट आवश्यक आहे. ओके, जर मॅरेज सर्टिफिकेट नसेल तर आपल्याला छोटासा जो गॅझेट आहे तो बनवायला लागेल. ओके, आणि एक पासपोर्ट. आणि जो त्याच्या बघा मित्रांनो, जर तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला असेल तर आपल्याला डोमासाईल बनवायची आवश्यकता नाही आहे. ओके, डोमासाईल बनवायची आवश्यकता नाही आहे. इन्कम सर्टिफिकेट तर लागतोच, परंतु बघा आपल्याला सर्वप्रथम ऑनलाईन अर्ज सादर करायला लागेल. त्या त्याच्यामध्ये आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, त्याला आपण इन्कम सर्टिफिकेट म्हणतो आणि तो अडीच लाखापेक्षा कमी असायला हवं. ओके, आणि ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर असेल तरीसुद्धा त्यांना अप्लाय करता येतो, या योजनेचा लाभ घेता येतो. परंतु ट्रॅक्टर सोडून जे इतर फोर व्हीलर्स वगैरे असेल त्यांच्या नावावर असेल आणि पाच एकरपेक्षा जमीन जास्त असेल तर त्यांना या सुविधेचा लाभ घेता येणार नाही मित्रांनो. सो रहिवासी दाखला सरपंचाचा बनवून घ्यायचा, बँक पासबुक, त्याची बँक पासबुकची फ्रंट पेजची फोटो लागणार आहे आपल्याला अप्लिकेशन फॉर्म भरताना. ओके, कारण की आपल्या बँक पासबुकमध्येच डायरेक्ट डी बी टी थ्रू काय होणार आहेत तर आपले पैसे जमा होणार आहेत. Okay, so photo, ration card आणि एक हमीपत्र. सो हमीपत्र तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ओके, हमीपत्रसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण दिलेलं आहे.
ओके, सो ही झाली सदर योजना. तर या योजनेचा तुम्हाला जर लाभ घ्यायचा आहे तर जे काही सविस्तर डॉक्युमेंट सांगितलं जास्त लागणार नाही मित्रांनो. या ठिकाणी बघा, उत्पन्न दाखला कंपल्सरीच आहे, आधार कार्ड पासपोर्ट कंपल्सरी आहे, रहिवासी दाखला त्याच्यामध्ये सरपंचाचा घेऊ शकता किंवा पोलीस पाटलाचा घेऊ शकता आणि शाळा सोडल्याचा दाखला. ओके, राशन कार्ड कंपल्सरी आहे आणि विवाहित असेल तर मॅरेज सर्टिफिकेट. ओके, सो बघा मित्रांनो, आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा आहे की या ठिकाणी जो इतर सरकारी योजनेचा लाभ घेत असल्यास लाडकी बहीण योजनेचं काय होणार. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी असं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे, तो जी आर आहे अंशा या योजनेचा, त्याच्यामध्ये की जर आपल्याला जर आपल्याला बघा ह्या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये निधी मिळणार आहे. ओके, प्रत्येक महिले महिलेला पंधराशे रुपये निधी मिळणार आहे. तर या योजनेअंतर्गत बघा, जो श्रावणबाळ योजना आहे, संजय गांधी निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना लाभ घेता येणार नाही, कारण की त्यांना ऑलरेडी पंधराशे रुपये मिळते. जर तुम्हाला पंधराशे रुपयेपेक्षा कमी निधी जर मिळत असेल कोणत्याही गव्हर्नमेंटच्या, राज्य सरकार तसेच केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत, तर तुम्हाला सपोज हजार रुपये मिळत आहे तर तुम्हाला पाचशे रुपये रक्कम या योजने थ्रू मिळणार. ओके, परंतु तुम्हाला पंधराशे रुपये रक्कम किंवा पंधराशेपेक्षा जास्त रक्कम मिळत असेल तर आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाही मित्रांनो. ओके, आता बघा या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी तर सविस्तरपणे मेन्शन केलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर बघा जो दोन नंबरचा पॉईंट आहे. ओके, सो दोन नंबरचा पॉईंट काय म्हणते, केंद्र किंवा राज्य सरकारद्वारे पंधरा that is बारा हजार देणारी जी कृषी सन्मान निधी योजना आहे त्या योजनेचा जर लाभ मिळत नसेल ओके संबंधित महिलेला, तर ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. परंतु जर त्यांना जर त्या योजनेचा लाभ मिळत असेल तर ते या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. त्यांनी सविस्तरपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे ज्यांना कुणांना इतर सुविधेचा लाभ होत आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही मित्रांनो. ओके, सो ही बाब आहे. जर तुमच्या परिवारातील संबंधित महिला वर्ग अश असेल, प्रत्येक परिवारामध्ये असतोच, परंतु जर त्यांना ह्या सर्व अटी जर पूर्ण करत असतील तर या योजनेचा लाभ नक्कीच घ्या, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. पंधराशे रुपये रक्कम मिळतोय महिला सबलीकरणासाठी, तर या योजनेचा नक्कीच लाभ घ्या मित्रांनो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.